नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. आज फादर्स डे. आपापल्या कार्यक्षेत्रात बाप माणसे असणाऱ्या सर्व बाप माणसांना फादर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी जवळपास आपण अठरा लोकसभा मतदारसंघाच्या <clears throat> निवड निवडणुकीतील जय पराजयाची माहिती आत्तापर्यंत जाणून घेतली. आता आपण पुढे जाऊया. नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या चार जिल्ह्यात मिळून सहा लोकसभा मतदारसंघ येतात. नाशिक हा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात सलग दोन वेळा एकत्रित शिवसेना असताना निवडून आलेले हेमंत गोडसे यां यांना परत महायुतीतून एक शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्यास अगदी उमेदवारी अर्ण्या अर्ज भरण्याच्या आदल्या दिवसापर्यंत वाट पाहावी लागली. त्यासाठी त्यांनी जवळपास एक महिना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर ज्येष्ठ नेत्यांकडे चक सारखा <clears throat> फेऱ्या मारून ते त्यातच त्यांचा वेळ गेला. त्यातच त्यांना तेथील स्थानिक भाजप च्या नेतेमंडळींचा विरोध होता आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षातूनही त्यांना विरोध होता. पण शेवटी उमेदवारी मिळण्या मिळवण्यात त्यांनी यश मिळवलं. येथून महाविकास आघाडीने हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडला होता. येथून त्यांनी राजा वाजे या माजी आमदारांना उमेदवारी दिली. या मतदारसंघात तसं महाविकास आघाडीचा इगतपुरी येथील एकच आमदार होता आणि अशा ह्याच्यातून विजयश्री खेचून आण आणणं हे तसं राजावाजे यांच्या यांना कठीणच वाटत होतं. पण शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार या दोघांबद्दल असलेली नाशिक नाशिककरांमधील सहानुभूती आणि महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या नेते कार्यकर्त्यांनी केलेलं प्रचारकाम यामुळं येथून राज राजा वाजे हे विजयी झाले. या यावेळी राजाभाऊ वाजे यांना सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मतं मिळाली, तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे म्हणजे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळाली आणि एक लाख बासष्ट हजार एक मतांनी राजाभाऊ वाजे हे विजयी झाले. या मतदारसंघातील वंचित आणि इतर उमेदवार हे पंचवीस तीस हजार मताच्या आसपासच त्यांनी आपली मजल मारलेली होती. दुसरा मतदारसंघ दिंडोरी. दिंडोरी मतदारसंघातून महायुतीकडून भाजपच्या राज्यमंत्री असलेल्या डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. या मतदारसंघात महाविकास आघाडीने हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडला होता आणि येथून त्यांनी भास्कर भगरे गुरुजी यांना उमेदवारी दिली होती. या मतदारसंघात कांदा आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा असलेला सर सरकारविरुद्धचा प्रचंड असंतोष यावेळी भारत डॉक्टर भारती पवार यांना भोवला आणि ते त्या या निवडणुकीत पराभूत झाल्या. या यावेळी इथे भास्कर भगरे <clears throat> यांना चार लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मतं मिळाली, तर डॉक्टर भारती पवार यांना माफ करा भास्कर भगरे यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मतं मिळाली, तर भारती पवार यांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मतं मिळाली आणि भास्कर भगरेंनी इथून एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मताचं मताधिक्य घेत केंद्रातील राज्यमंत्री असलेल्या भारती पवार यांचा पराभव केला. जे नवीन सध्या फंडा चालू आहे, आपल्या विरोधी उमेदवाराच्या नाव साधर्म्याशी साधर्म्य असणारे उमेदवारांना अपक्ष म्हणून उभा करायचं, चिन्ह पण त्याला त्यांच्या चिन्हाच्या जवळपास दिसण्यास दिसण्यासारखं असेल असंही करायचं, हाच फंड इथेही वापरला होता. एक <clears throat> उमेदवार इथं उभा करण्यात आले होते बाबू भगरे नावाचे आणि त्यांच्या नावापुढं सर असं हे केलं होतं आणि या बा बा बाबू भगरेंनी जवळपास एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मतं इथं मिळवली होती. असो. पुढं धुळे. धुळे मतदारसंघात माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांना महायुतीनं उमेदवारी परत तिसऱ्या वेळी दिली होती. हा मतदारसंघ महाविकास आघाडीने काँग्रेसला सोडला, पण उमेदवार कोण द्यायचा याचा बरेच दिवस घोळ चालू राहिला आणि शेवटी माजी राज्याच्या माजी मं मंत्री, माजी आमदार, नाशिकच्या महापौर राहिलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना इथून उमेदवारी देण्यात आली. त्यांची उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसमध्येच बऱ्याच दोन एक जवळपास आठवडाभर लाथाळ्या सुरू झाल्या. मात्र <clears throat> या याच्या यातून मार्ग काढत डॉक्टर शोभा बच्छाव, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशा महाविकास आघाडीच्या नेते कार्यकर्त्यांनी प्रचार अगदी नियोजनबद्ध असा केला आणि इथं बा किमान डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विरोधात प्रचारात तर यंत्रणा तेवढी तगडी उभा केली. शेवटी या मतदारसंघातून बा डॉक्टर सुभाष भामरे यांनी सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघात मताधिक्य घेतलं होतं आणि मग अगदी इथून डॉक्टर शोभा बच्छाव पराभूत होतात की काय आणि डॉक्टर सुभाष भामरे भामरे आपल्या विजयाची हॅट्रिक सा ही करतात काय असं वाटत असतानाच मालेगाव शहर मतदारसंघानं डॉक्टर शोभा बच्छाव यांना तारलं. या मतदारसंघातून जे काही मत असं काही डॉक्टर शोभा बच्छाव आणि काँग्रेस पक्षाला मतदान झालं की डॉक्टर सुभाष भामरे यांनी मिळवलेल्या पाच विधानसभा म मतदारसंघातील मताधिक्य कापून या मतदारसंघानं डॉक्टर शोभा बच्छाव यांना मताधिक्य दिलं आणि त्या मताधिक्याच्या जोरावरच डॉक्टर शोभा बच्छाव ह्या तीन हजार आठशे एकतीस मतांनी इथून विजयी झाल्या. आणि त्यानंतर नंदुरबार, नंदुरबारमध्येही तिसऱ्या तिसऱ्या वेळी महायुतीतून भाजपने डॉक्टर हिना गावित यांना उमेदवारी दिली. हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव दि दिंडोरीप्रमाणेच आणि मग इथून काँग्रेसने गेली स पाच सहा टर्म आमदार असलेले महा महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळातील मंत्री असणाऱ्या के सी पाडावी यांचे पुत्र ॲडव्होकेट गोवल पाडावी यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघात गावित कुटुंबाविरुद्ध रोष होता आणि त्यामुळंच गेले दोन तीन महिन्यापूर्वी येथील सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येत काही अशी शपथ घेतली की या लोकसभा निवडणुकीत गावितांना थारा द्यायचा नाही, त्यांना सम कडवा विरोध कर विरोध करायचा. आणि घडलंही तसंच. या मतदारसंघात हिना हिना गावित पराभूत झाल्या. या मतदारसंघात ॲडव्होकेट गोवल पाडावी यांना सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली, तर डॉक्टर हिना गावित यांना पाच लाख शहाऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली आणि ॲडव्होकेट गोवल पाडावी हे या मतदारसंघातून एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस मताचं मताधिक्य घेत विजयी झाले. आणि दिंडोरी पाठोपाठ नंदुरबारमध्ये म्हणजे दुसरा हा अनुसूचित जमाती मतदारसंघ खासदार असलेल्या दोन्ही महिलांचा महिलांना पराभव पत्करावा लागला. जळगावमध्ये तेथील विद्यमान आमदार उन्मेष पाटील यांची उमेदवारी कापणं कापून तिथं भाजपनं स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळं पाटील नाराज होऊन ते आणि त्यांचे समर्थक यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. आणि इथून मग पाटील यांचे समर्थक असलेल्या करण पवार यांना शिवसेनेची शिवसेना उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उमेदवारी दिली आणि स्मिता वाघ यांच्यासमोर अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या सर्वांवर मात करत स्मिता वाघ इथून विजयी झाला. त्यांना सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस मतं मिळाली, तर करण पवार यांना चार लाख बावीस हजार आठशे चौतीस मतावरच समाधान मानावं लागलं आणि या मतदारसंघातून दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव मतांनी स्मिता वाघ विजयी झाल्या. तुर्तास एवढंच. धन्यवाद.